रामकृष्ण हरी. सज्जनो, आज आपणा पुढे स्वामी रामतीर्थ आणि संन्यासी यांचा संवाद सादर करीत आहे. फार प्रेरणादायक आहे आणि शास्त्राचा मतितार्थ सांगणारा आहे. जीवनाचं कल्याण होईल जर तो सिद्धांत आपल्या जीवनात उतरला तर. हां, शब्दार्थ अगोदर सांगतो. संन्यास आणि साधू म्हणजे संन्यासी साधू याच्याबरोबर स्वामी रामतीर्थांचा संवाद झालेला आहे. पण अगोदर आपणाला ज्या ज्या व्यक्तीला किंवा वस्तूला नावं दिलेली असतात ना, ते काही नावं त्याला फार महत्त्व असतं. संन्यास, सम्यक न्यसती ती संन्यास. सम्यक म्हणजे विशेष रूपाने एखादी गोष्ट टाकून देणे, की जे बाधक आहे ते टाकून देणे, साधक आहे ते स्वीकारणे, त्याला योग असं म्हणतात. आणि संन्यास म्हणजे जे अपायकारक आहे, दुःखकारक आहे, बाधक आहे, तर संन्यस्त वृत्तीने राहणं म्हणजे काय, तर काही वस्तू टाकून देणे, असा आहे संन्यास शब्दाचा अर्थ. आणि मग त्या संन्यासाचे लक्ष वेगवेगळे आहेत. म्हणजे काय विविदिशा संन्यास आहे, काही वेगवेगळ्या प्रकारचे संन्यास आहेत, त्रिदंडी संन्यास, अमुकदंडी संन्यास, वेगवेगळे संन्यास आहेत. आणि साधू शब्दाचा अर्थ आपण अनेक वेळा पाहिलेला आहे. साधू म्हणजे चांगला, त्याचा अर्थ आहे चांगला. साधू मंदिरम, साधू शब्द हा चांगले शब्द, चांगलं मंदिर, चांगलं चांगलं या अर्थी साधू शब्द येतो. आणि हे दोन शब्द ज्याला लागू होतात त्याला म्हणतात संन्यासी साधू. असा संन्यासी साधू गंगेच्या कडाला एका झाडाखाली मस्त लोळत पडलेला होता. आणि स्वामी रामतीर्थ त्या गंगेच्या किनारी फेरफटका मारत होते. फेरफटका मारता मारता स्वामींनी त्या संन्यासी साधूला पाहिलं. पाहिल्यानंतर ते जवळ गेले, त्यांच्या नमस्कार केला, जवळ जाऊन बसले. आणि त्या साधूला सुद्धा वाटलं की अरे हा भाविक दिसतो आहे, जिज्ञासू दिसतो आहे. आणि एकूण राहणीमान, त्यांची वेशभूषा वगैरे धार्मिक स्वरूपाची असल्यामुळे ते एकमेकाचं वरपांगी लगेच जुळलं ते बाह्य लक्षणांवरून. आणि मग स्वामी रामतीर्थांनी त्यांना विचारलं, म्हणले महाराज किती दिवस झालं आपल्याला संन्यास घेऊन? ते साधू म्हणाले, दिवस काय विचारतोस, अरे वर्ष विचार. माफ करा म्हणाले. बरं, किती वर्ष झाले आपल्याला संन्यास घेऊन? काय काय टाकलं? म्हणले सगळं सर्व सर्व संघपरित्याग केला, परिवाराचा त्याग केला वगैरे वगैरे. बरं बरं बरं, सगळ्या विषयांचा त्याग केला. हो. मग साधुवृत्तीत येऊन काय साधलं तुम्ही? काय साधलं म्हणजे घोर तपश्चर्या केली. किती वर्ष लागली 30 वर्ष लागले, 30 वर्ष. हो का? मग काय मिळालं तुम्हाला? काय म्हणजे अष्टमहासिद्ध्या प्राप्त करून घेतलेल्या आहेत, म्हणजे सिद्ध्या प्राप्त झाल्या. अरे वा. म्हणजे मग या अष्टमहासिद्ध्याचा वापर वगैरे काय करता तुम्ही? काय करता म्हणजे ही जी गंगा आहे ना, किती खोल पाणी आहे, किती मोठा हा प्रवाह आहे, या प्रवाहावरून मी चालून रोज पलीकडच्या गावाला जातो, तिथे भिक्षाटन वगैरे करून परत चालत येतो वरून, पाण्यावरून. हो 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 हो. म्हणाले 30 वर्ष तुम्ही पाण्यात घातले? म्हणले हो, पाण्यावरून चालत जातो मी, पाण्यावरून चालत येतो, अष्टमहासिद्ध्या प्राप्त केल्या. बरं बरं म्हणाले. पण साधू महाराज राग नका मानू, एक विचारू का? म्हणले काय काय विचारतोस? हा उद्धटपणाने काय बघू विचारू, साधू आहे मी. हो म्हटले, मी तुम्हाला संधी साधू म्हणत नाही, साधूच म्हणतो आहे. आणि तुम्ही संन्यास साधू आहे, संन्यस्त साधू आहेत, ग्रस्ती साधू नाही आहेत, त्यामुळे तुमचा आदर राखून मी तुम्हाला बोलतो आहे. बोल बोल, काय म्हणतोयस तू? म्हणले साधू महाराज, तुम्ही जे पाण्यावरून जाता, चालता, चालत परत येता, ह्या सिद्ध्याने त्याच्यात 30 वर्ष तुम्ही खर्ची घातले, हे काम तर 4 आण्यामध्ये नावाडी पण करतो म्हणाले. मग तुला काय म्हणायचं आहे? मला काय म्हणायचं आहे म्हणजे हे म्हणायचं आहे की ते तुमच्या ह्या सगळ्या सिद्ध्याचं 30 वर्षाच्या फळ काय, फक्त किंमत त्याची 4 आणे आहे. आणि तेही 4 आणे तुम्ही बुडवले त्या नावाड्या बिचाऱ्या गरिबाचे, जो नाव चालवतो ना, तर त्याच्याही धंद्यावर परिणाम झाला. आणि तुमचा जो जनसामान्यावर परिणाम व्हायचा, उपयोग व्हायचा तुमच्या सिद्ध्यांचा, ज्ञानांचा, तो काहीच नाही झाला. पाण्यावरून चालतो आणि पाण्यावरून जाऊन येतो, हे तर काम 4 आण्यात तो नावाडी पण करतो आहे. म्हणजे साधू महाराज रागवू नका म्हणले, मी वास्तव बोलतोय तुमच्याशी की आपल्या योगाचा, आपल्या ज्ञानयोगाचा, आपल्या भक्तियोगाचा, कर्मयोगाचा, या सगळ्याचा उपयोग सामान्य जनतेच्या जीवनाशी झाला पाहिजे. असा जर झाला तर स्व अर्थ आणि पर अर्थ, दुसऱ्यासाठी परार्थ आणि परम अर्थ या सगळ्या गोष्टी साधल्या जातात.
साधू महाराजांना हे काय शब्दज्ञान किंवा ज्ञानाचं ज्ञान फार नव्हतं. ते हटयोगासारखं हटयोगी करायचं आणि सिद्ध्या प्राप्त आणि अशा प्रकारचं ते असायचं. हाच प्रकार चांगदेवांनी केला. 6-6 महिने समाधीस्थ व्हायचं आणि मग समाधीचं उत्थान झालं की मग त्या आसपासचे पंचक्रोशीतले लोक तिथे प्रेत आणून टाकायचे, मेलेली माणसं आणून टाकायचे. आणि समाधीतून हे उत्थान झालं की त्यांनी नजर मारली आणि संजीवनी ते योगाच्या सामर्थ्याने सगळे प्रेत उठवायचे आणि मग ते लोक आपले आपले माणसं आपापल्या घरी घेऊन जायचे. एकदा ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड जेव्हा पैठणून परत येताना त्या गावाहून आले तेव्हा त्यांनी ते त्या पाहिलं, तो म्हणले हे काय प्रकार आहे हा सगळे प्रेत आणि तुम्ही बसलाय काय? म्हणले चांगदेव महाराज समाधीस्थ आहेत. कुठं आहेत? म्हणजे ते काय त्या खड्ड्यामध्ये ह्याच्यामध्ये समाधीस्थ आहे. आणि ते समाधीचं उत्थान झालं की मग सगळ्यावर नजर मारून सगळे प्रेत उठतात. योगाचं सामर्थ्य हो का? आणि मग हे सगळे की आम्ही घरी घेऊन जातो त्यांना. मग आता कधी समाधीतून उठणार आहे? म्हणजे ते काय सांगता येत नाही, पण 5-6 महिने त्यांना लागतं, काय काय वेळेला लवकर आहे, पण समाधीचं उत्थान होतं. तेव्हा माऊलींना असं वाटलं की आता हे ताटकळत लोकं ठेवण्यापेक्षा यांचाही भ्रम घालवला पाहिजे आणि आपलंही स्वज्ञानाचं सामर्थ्य थोडंसं त्यांना झलक दाखवली पाहिजे. कारण हे प्रेत उठवणं, वाघावर बसणं, सापाचा चाबूक करणं या ज्या गोष्टी आहेत ह्या लोकांच्या फारशा उपयोगाच्या नाहीत या योगाच्या. माऊलीने नजर फिरवली त्या प्रेतावर, सगळे प्रेत उठले, यांनी सगळा जय जयकार केला आणि मग माऊलीने आपला परिचय सांगितला, सगळे लोक गावामध्ये गेले. आणि हे जेव्हा समाधीतून उठले आणि पाहतात तर आज एकही प्रेत नाही. अरे काय माणसं मेली का नाही आता? त्याला आश्चर्य वाटलं. आणि मग त्यांना कळलं की त्या ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदीचे कोणते भावंड आले होते, त्यांनी हा चमत्कार केलेला आहे. मग त्याला भेटण्याची इच्छा झाली वगैरे, पुढचा मोठा भाग आहे. सांगायचा मुद्दा असं की प्रेत उठवणं, 1400 वर्ष जगणं, 1400 वर्ष एवढा वेळ आयुष्याचा घालवला आणि फळ काय? प्रेत उठवणं, वाघावर बसणं. अरे लोकांना याचा उपयोग काय? उलट ते प्रेत उठवणं म्हणजे नैसर्गिक क्रियावर, परमेश्वरी क्रियावर आघात करून माणूस जनसंख्या वाढवणं असं आहे. ते बिचारा आज नाही योगी म्हणून बरं आहे, नाहीतर आणखीन अन्नाचा तुटवडा झाला असता. माणसंच मेले नसते, मेलेली माणसं उठवायची.
मुद्दा सांगायचा असा, आपण योगावर टीका करत नाही आहे, पण योग हा योग्य ठिकाणी वापरला जात नाही हे साधू संत सांगत असतात आणि त्याचं भाष्य आम्ही करत असतो. काही लोक चुकीचा आणि एकांगी अर्थ घेतात, तसा अर्थ घेऊ नका. योग हा स्व अर्थासाठी ठीक आहे, पण पर अर्थ दुसऱ्याचाही त्याला उपयोग झाला पाहिजे आणि परम अर्थ जो आहे ज्ञानाचा तिकडे पण योगाचा काय उपयोग झाला पाहिजे, असा त्या योगाचा अर्थ साधू संत सांगतात. तेव्हा त्या संदर्भामध्ये भगवद्गीता काय सांगते ते अगोदर बघूया. भगवान योगेश्वर गोपालकृष्ण काय म्हणतात गीतेमध्ये? क्लेशोधिकतरस्तेषां अव्यक्ता सक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिरवाप्यते. क्लेशः अधिकतरः तेषां केषां त्या अव्यक्त चेतसाम. अव्यक्त आणि व्यक्त म्हणजे सगुण आणि निर्गुण हे दोन भक्तीचे अंग आहेत. तर अव्यक्त म्हणजे जे दिसत नाही तिकडे आपण योगाच्या मार्गाने ज्ञानाच्या मार्गाने जातो, पण योगाच्या मार्गाने जर तिकडे अव्यक्ताकडं ज्याला नाद आहे ना त्याचा, तर तिकडे दुःख अधिक आहे असा हा श्लोक सांगतोय. अधिकतरः तेषाम तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम, जे अव्यक्ताकडे मन लावले, अव्यक्ताची साधना करतात तर तिकडे दुःख अधिक आहे. अव्यक्ताय गतिर दुःखम देहवद्भिः अवाप्यते. देहधारी माणसाला कलियुगामध्ये योगाच्या वाटा फार कठीण आहेत. या श्लोकाचं भाष्य करताना ज्ञानेश्वर माऊली एका ओळीमध्ये किती समर्पक सांगतात बघा. म्हणून योगाची या वाटा जे रिगालेगा सुभटा तया दुःखाचाची वाटा भागा आला. हरिपाठात सुद्धा असंच सांगितलंय. योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. आणि मग योग याग विधी ह्या वाटा कलियुगातल्या आता नाही आहेत, त्या अवघड झालेल्या आहेत, कलियुगात ते शक्य नाही आहे असं संत सुचवतात, माऊली सुचवतात, भगवान गीतेमध्ये सुचवतात आणि तुकाराम महाराज इत्यादी जे संत त्याच्यानंतर पुढचे संत सांगतात, भक्ती पंथ बहु सोपा पुण्य नागवे या पापा, येणे जाणे खेपा येण्याची एके खंडती, भक्तिपंथ बहु सोपा. इतका सोपा आहे. पुण्य मिळतं आणि पाप नागवल्या जातं, म्हणजे नाहीसं होतं. आणि येणे जाणे खेपा येण्याची एके खंडती, याने सुद्धा जर सगळं साधन साध्य मिळत असेल तर ह्या अशा प्रकारचे योगादिक साधनं करून की ज्याचा आपल्या स्वतःला फारसा उपयोग नाही, फारसा हा शब्द अधोरेखित करा, परिवाराला फारसा उपयोग नाही. डोंगरात बसला योगी 1400 वर्ष जगलाय किंवा 30 वर्ष पाण्यात घातले, समाजाला किती उपयोग झाला, त्यांचा त्यांना काय उपयोग झाला तो त्यांच्या समाधानासाठी ठीक आहे. तेव्हा अशा प्रकारचं माऊली 22 वर्ष राहिले, पण 22 वर्षामध्ये अनेक ग्रंथ लिहिले, अनेक त्यांनी सामान्य लोकांसाठी ज्ञानेश्वरीसारखा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिल्या गेला त्यांच्या त्या गीता भाष्यावर. अशा प्रकारचं काहीतरी म्हणून स्वामी रामतीर्थांनी त्या ग्रस्ताला सांगितलं, बाबा रे, पाण्याहून चालण्यापेक्षा नाही करण्यापेक्षा तू जर ज्ञानसागरात बुडी मारली असती ना तर तुझे मोती हातात आले असते ज्ञानाचे, तुझं जीवनाचं कल्याण झालं असतं आणि समाजाला त्याचा काहीतरी ज्ञानाचा उपयोग झाला असता. ते ज्ञानयोगी ज्ञानराजांनी केलं. पण जे या ज्या गोष्टी आत्ता सांगितल्या तर त्या गोष्टी आत्ता कालाच्या मानाने, देशाच्या मानाने, कारण त्या गीतेचे अध्याय वाचा तुम्ही योगावरचे, काय त्या 6व्या अध्यायामध्ये वर्णन आलं ते बघा. जर त्याला काल कसा असावा लागतो, त्याला देश कसा असावा लागतो, काय काय साधना कराव्या ते पाहिलं, वाचायला सुद्धा अवघड आहे, ते करायचं आणखीन अवघड आहे. तेव्हा अशा प्रकारचा जो भक्तिपंथ सोपा आहे त्या मार्गाने जाणं, माऊली काय म्हणते, तुकाराम महाराज काय म्हणतात, या गोष्टी सोप्या आहेत, त्या करा. आपलं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्ञान तुम्ही श्रवण करीत राहा आणि तुम्हाला आवडलं तर इतरांना पाठवण्याची कृपा करा. कारण ज्ञानानेच अज्ञान जातं, अज्ञानानेच सगळे दुःख नाहीसे होतात, अज्ञान गेले की दुःख जातं आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय ज्ञानानेच होतं. हा ठाम सिद्धांत जीवी गाठी बांधा, हा ह्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. रामकृष्ण हरे.